मंत्री सतीश जारकिहोळी यांच्याकडून रावसाहेब पाटील यांच्या कुटुंबियांचे सांत्वन. आमदार लक्ष्मण सवदी, आमदार गणेश हुक्केरी यांची उपस्थिती. बोरगाव येथील श्री अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष, सहकाररत्न, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्रावकरत्न स्वर्गीय रावसाहेब पाटील यांचे पंचवीस जून रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकिहोळी यांनी काल सकाळी बोरगाव येथील स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले.
यावेळी बोलताना पालकमंत्री म्हणाले की स्वर्गीय रावसाहेब पाटील यांनी बोरगावच्या विकासासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. रावसाहेब पाटील यांनी अरिहंतच्या माध्यमातून बोरगावसह परिसरातील जनतेला रोजगार देण्याचं महत्त्वाचं काम केलं. यावेळी आमदार लक्ष्मण सवदी, आमदार गणेश हुक्केरी यांनी देखील युवा नेते उत्तम पाटील, अभिनंदन पाटील यांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यावेळी केपीसीसी सचिव सुनील हणमन्नावर, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, किरण राजपूत, पंकज पाटील यांच्यासह काँग्रेस नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.